मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेस पक्षाकडून अवैध धंद्यावर कारवाईच्या इशाऱ्यानंतर अवैध धंद्यावाले भूमिगत. जत तालुक्यात अवैध धंदे पोलिसांनी तातडीनं बंद करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आल्यानंतर तातडीनं पोलिसांनी अवैध धंद्यावाल्यांना सज्जड इशारा दिला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील गुगवाड, कोत्याव, बोबलाद, उमदी, उटगी, माडग्याळ, संख, जत यांसह अनेक गावात दारू, मटका, जुगार विक्री, गुटखा विक्री यास अवैध धंदे जोमाने सुरू आहेत. यावर तातडीनं कारवाई करावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू असा इशारा पत्रकार बैठकीत सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अप्पराया बिराजदार यांसह अनेक नेत्यांनी पोलिसांना इशारा दिला होता. या इशारास अनुसरून पोलिसांनी अवैध धंदेवाले भूमिगत झाल्याची चर्चा सुरू आहे. याबरोबरच तालुक्यातील अनेक गावात आजही अवैध धंदे जोमाने सुरू आहेत. गुगवाड या गावातील या अवैध धंद्यावर तातडीनं कारवाई करावी म्हणून यापूर्वीच ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. मात्र पोलिसांकडून कारवाई केली जात नव्हती. यापुढे अवैध धंदेवाल्यांवर कारवाई न केल्यास काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे आता पोलिसांची चांगलीच धाकधूक वाढली आहे.